बातमी आहे शंभूराज देसाईंबाबतची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंच म्हणा असं Shambhuraj Desai म्हणाले. शंभूराज देसाईंनी पत्रकारांशी बोलताना त्यांच्या प्रश्नांवरती हे वक्तव्य केलंय. अजित पवार सुद्धा आता मुख्यमंत्री असा उल्लेख करतात अशी माहिती शंभूराज देसाईंनी दिली आहे. तर सीएम शिंदेंनीच योजना आणली असं महिला सांगतात असं सुद्धा वक्तव्य शंभूराज देसाईंनी केलंय.
मुख्यमंत्री लाडकी बहीण, तुम्ही पण असं म्हणू नका, तुम्ही पण सरकारी जे नाव आहे ना ते नाव घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.
ते मित्रपक्ष असं नाव घेत नाहीत.
ते घ्यायला लागलेत कालपासून. पण आता काल परवापासून जर बघितलं तर आता सगळे पक्ष महायुतीतले या योजनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, की महिलांना विचारलं की ही योजना कोणी आणली तर महिला स्पष्ट सांगतात शिंदे साहेबांनी आणली. त्यामुळं महिलांच्या मध्ये हे नक्की आहे की ही योजना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महावि-, महायुतीच्या सरकारनं आणलेली आहे.